अमरावतीत शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांचे रास्ता रोको आंदोलन अमरावतीत शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर सोयाबीन कापूस तूर कांदा व संत्र्याला योग्य हमीभाव देण्यात यावा त्यासोबतच विदर्भातील शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी उपाययोजना या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अमरावती अध्यक्ष अमित आढाऊ यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी नांदगावपेठ टोल नाक्यावर मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले आहे या आंदोलनामध्ये महिला शेतकऱ्यांचा देखील सहभाग होता यावेळी शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले शेतकऱ्यांचं आंदोलन पोलिसांनी मोडीत कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी आजचा होता पण खऱ्या सरकारनं पोलिसांना हाताशी घेऊन हे आंदोलन आणि हा रास्ता रोको मोडण्याचं काम केलेलं आहे आम्ही सर्वप्रथम या सरकारचा आणि या विभागाचा निषेध करतो आज विदर्भातली शेतकरी आत्महत्येच्या उंबरटावर असताना या सरकारनं सोयाबीन आणि कापसाचे जे भाव पाडले आणि आयात निर्यातीचे धोरण या सरकारचे अतिशय चुकीचे आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या विरोधात आहे त्या प्रित्यर्थ आम्ही त्याचा निषेध करण्याकरिता आणि आमचं दुखणं आणि घरानं मांडण्याकरिता हा आजचा रास्ता रोखो होता पण या सरकारनं पोलिसांना हाताशी घेऊन हे आंदोलन आमचं मोडलेलं आहे बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी अमरावती